रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय मेथीच्या भाजीपासून मटरी. तर मटरी बघा इथे किती छान अशी मस्तपैकी कुरकुरीत आणि खूप लेयर्सवाली अशी झालेली आहे. तर बघा किती छान अशी तुटल्या जाते. खूप छान अशी मस्तपैकी इथे आपल्याला मटरीची रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक पण आहे, लहान मुलांसाठी पण आहे. कुणाला जर प्रवासामध्ये न्यायची असेल तरी पण छान आहे. महिनाभर पंधरा दिवस कशीही छान अशी टिकले जाते. खूप जास्त जर बनवायची असेल तुम्हाला महिन्यासाठी दोन महिन्यासाठी तर पॅक बंद डब्यामध्ये ठेवू शकता. एवढी छान अशी मटरीची रेसिपी इथं आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला एकदम फ्रेश अशी मेथी घ्यायची आहे. मेथी एकदम फ्रेश आणलेली मी आणि अजिबात तिला असे दांडे वगैरे जास्त मोठे मोठे नाही, एकदम कवळी भाजी घ्यायची आहे. आता ही भाजी मी स्वच्छ अशी धुवून घेतली, निवडून घेतली, शेतातून काढून आणली आणि लगेचच आपण त्याच्यावाले मटरी बनवतोय. तर मटरी पण आपल्याला मेथीच्या भाजीची मटरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी भाजी स्वच्छ करून घ्यायची, धुवून घ्यायची आणि आता आपल्याला भाजी कट करून घ्यायची. भाजी एकदम बारीक कट करून घ्यायची, तसे काही नाही एवढी बारीक पण झाली पाहिजे असं काही नाही, पण मग बारीक कट करून घ्यायची, जेवढी होता होईल तेवढी बारीक करून घ्यायची. जशी मी अशी ब बारीक कट करते अशा प्रकारे कट करून. ताजी भाजी असली ना तर पटकन कट होते, वेळ लागत नाही काही नाही. शिळी भाजी असल्यावर एवढी पटकन कट नाही होत. इथे भाजी आपण छान अशी कट करून घेतलेली आहे. इथे कढई ठेवून घ्यायची, एक चमचा तेल घालून घ्यायचं, भाजी छान अशी फ्राय करून घ्यायची. इथे भाजीला मिठाचा वगैरे वापर करायचा नाही, आपण नंतर पिठामध्ये वापर करणारच आहोत. भाजी दोनच मिनिटं आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची. इथे आपल्याला ही भाजी छान अशी फ्राय झालेली आहे, गॅस बंद करूया. आणि इथं आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे, मैदा चांगल्या क्वालिटीचा असावा. आणि इथं आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे, जरा थोडंसं वाटी अशी करून घ्यायची. तर बघा किती कमी झाली वाटी. तर इथं आपण घेतला एक वाटी मैदा. मैदा आपल्याला सुजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचा आहे. तुम्ही मैदा बारीक पिठी जर गव्हाची काढायला घेतली आणि तुम्ही ह्या वाटीचा उपयोग केला, असा कुठली पण वाटी घेतली पण त्याला असं असलं काठ आणि जर समजा याच्याने जर चाळलं तर पटकन चाळल्या जातं, वेळ लागत नाही, खूप पटकन चाळल्या जातं. मैदा एक स्वच्छ आहे एकदम, काही घाण वगैरे काही निघाली नाही त्याच्यात. त्यामध्ये घालून घ्यायचे अर्धा चमचा मीठ, एक चमचा ओवा. ओव्याने स्वाद खूप छान येतो, हातावर चुरगळून घालायचा आहे. आता आपण इथे ही फ्राय केलेली भाजी याच्यामध्ये घालून घ्यायची. इथे मी दोन चमचे गावरान तूप घेतलेले, ते सुद्धा छान असं आपल्याला कडकडीत असं गरम करायचं आहे. इथे तूप छान असं गरम झालं, आपण पिठावरती घालून घेऊया.
एकत्र करून घेऊया नीट व्यवस्थित. पिठाला पूर्णपणे सगळं तूप वगैरे लागलं पाहिजे ना असं करून घ्यायचं. आता इथे थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, थोडं थोडं हातावर पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पिठाला फक्त आपण हातावर पाणी घेऊन मळून घ्यायचं. तर पिठाचा गोळा बघा, फक्त मी थोडं थोडंच पाणी घेतलं आणि उगीच थोडंसं अर्धा कप पाणी इथं मला लागलेलं आहे, जास्त पण नाही. तर इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे बघा. आता आपण पाच एक मिनटं झाकण ठेवून देऊया, तोपर्यंत आपण साठा तयार करून घेऊया. तर बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला उंडा तयार आहे. झाकण ठेवून देऊया पाच एक मिनटं. इथे आपण दोन चमचे तूप घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे मैदा. छान मिक्स करून घेऊया. छान असा इथं आपल्याला साठा झालेला आहे. पीठ पण छान असं भिजलेलं आहे आपल्याला. दोन गोल करून घ्यायचे, पीठ छान असं परत एकदा मळून घ्यायचं, दोन उंडे करून घ्यायचे. छान असं लाटून घेऊया. उंडा छान असं एकदम पातळ चपातीवानी लाटून घ्यायचे आपल्याला. तर इथं पोळी लाटून झाली बघा, एकदम पातळ अशी लाटून घ्यायची. दिसायला पण किती छान झाली बघा, एकच नंबर. साठा लावून घ्यायचा आता पोळीला. याच्यावरती आपण साठा टाकून घ्यायचे असं छान असं लावून घ्यायचं सगळीकडं. पूर्णपणे साठा असा लावून घेतला. रोल करून घ्यायचा गोल. छान असं इथे रोल तयार करून झालेला आहे. मस्तपैकी असं वरतून थोडंसं फिरून घ्यायचं. आता कट करून घेऊया. छोटे छोटे गोळे पेढे असे तयार करून घ्यायचे. इथे सगळं आपण पूर्णपणे गोल करून घेतले. असं हातावरती दाबून घ्यायचे, प्रेस करून घ्यायचं, थोडंसं त्याच्यावरती लाटणं फिरवायचं आपल्याला. इथे हातावरती एक गोळा घ्यायचा आहे, पेढ्यावानी पेढा घ्यायचा, थोडासा प्रेस करून फक्त खालून एक आणि वरतून एक असं लाटणं फिरवायचं. जास्त पातळ नाही करायचं, छान असं जाडसर ठेवायचं. सगळे आपल्याला असेच बनवून घ्यायचे. इथं पूर्णपणे आपल्याला मटरी लाटून झाली, तळायला घेऊया. इथे आपण कढई ठेवली, कढई पण छान गरम झाली आणि तेल पण छान गरम झालं. आता मटरी तळून घेऊया. एक एक सोडून घ्यायची. तेल जास्त गरम नको आहे, गॅस कमी ठेवायचा आहे. जेवढे बसतील तेवढेच घालायचे, जास्त घालायचे नाही. हलवून घ्यायची थोडीशी.
एक बाजू झालेली, दुसरी बाजू पलटून घेऊया. छान असं तळून झालेले आहे, काढून घेऊया. असे मस्तपैकी सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. दुसरी बॅचसुद्धा आपण तशीच तळून घेणार आहोत. इथं पूर्णपणे आपल्याला मटर तळून झालेली बघा किती छान असे मस्तपैकी लेयर्स आलेले आहे मटरीला. तर बघा किती छान असे मस्तपैकी छान अशी झालेली आहे. हे तुम्ही पंधरा दिवस महिनाभरसुद्धा डब्यात घालून ठेवू शकता, एवढी छान अशी कुरकुरीत मस्तपैकी झालेली आहे आणि पौष्टिक पण आहे. मेथीच्या भाजीची आहे, सर्वांना आवडेल अशी आहे, मुलांना आवडेल, मोठ्यांना पण आवडेल अशी मस्तपैकी आपल्याला मटरीची रेसिपी इथं झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.